श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ हुतात्मा स्मृती मंदिर इथं उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी तथा MD भूलशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर सुदीप विष्णुदास सारडा हे उपस्थित होते. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य ॲडव्होकेट रेवणसिद्ध पाटील हे होते. या प्रसंगी गुरुराज माळगे, प्राध्यापक डॉक्टर राजशेखर येळीकर, प्रभुराज मैंदर्गीकर, विलास कारभारी आणि पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष भीमाशंकर कोन्हाळी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमनी यांची विशेष उपस्थिती होती. विविध परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात बालचमूंकडून पंजाबी गीतं, फॅमिली सॉन्ग, छावा, पोतराज, शिवराज्याभिषेक, 3.5 शक्तिपीठ आणि ऑपरेशन सिंदूर अशा आकर्षक नृत्य आणि कलाविष्कारांचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकण्यात आली. प्रमुख पाहुणे डॉक्टर सुदीप सारडा यांनी आपल्या शाळेतील आठवणी आणि अनुभव पालकांसमोर मांडले. अध्यक्षीय मनोगत ॲडव्होकेट रेवणसिद्ध पाटील यांनी व्यक्त केलं. वार्षिक अहवाल विजयालक्ष्मी आमणे आणि अन्नपूर्णा सिडगिद्दी यांनी PPTच्या माध्यमातून सादर केला. प्रास्ताविक मुख्याध्यापिका गीता चिकमनी यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय सूरजकुमार बिराजदार यांनी करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गीता मगाई यांनी, तर आभार प्रदर्शन ज्योती लंगोटे यांनी केलं. यावेळी श्री सिद्धेश्वर शिक्षण संकुलातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धनुर्विद्या के महाज्ञानी, सर्वश्रेष्ठ गुरु, जिन्होंने राजपुत्रों को अस्त्र शस्त्र की शिक्षा दी, वो थे महर्षि द्रोणाचार्य। निषाद राज का पुत्र था, सीखने को आतुर था। ये योद्धा सज्जन था, सभ्य था, नाम इसका एकलव्य था।